गाईज, हेच ते पाणी आहे जे प्रभू रामचंद्रांनी आपल्या भावाला सांगून बाणाच्या अ, अ, साहाय्याने तयार केलेलं आहे. बाण मारून जमिनीमध्ये हे पाणी आलेलं आहे गाईज.
अशी आख्यायिका आहे, आम्ही पण लहानपणापासून ऐकत आलो आहे.
हां
की इथे सीतेच्या शोधात जेव्हा राम आले ना.
हां. Hello guys, welcome to one vlog. आज आपण मुंबईमध्ये आलेलो आहे आणि आता आपण मुंबईतल्या एका ऐतिहासिक वास्तूला भेट देणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये ती वास्तू तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवणार आहे गाईज. तर आता आपण इथे सी एस टीवरनं walkeshwarला जाणार आहे. ती वास्तू walkeshwarमध्ये आहे. तर गाईज, ह्या व्हिडिओला पूर्ण पहा आणि ही व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. गाईज, आता आपण सी एस टीवरनं बस पकडलेली आहे. अ, आता आपण बस पकडून walkeshwarला जातोय. इथनं सी एस टीवरनं बस अ, अंदाजे walkeshwarला जायला दहा रुपयाची तिकीट आहे. तर आता आपण तिथे पोहोचल्यावर तुम्हाला ती ऐतिहासिक वास्तू कोणती आहे ती सांगणार आहे. गाईज, आता आपण आलेलो आहे त्या ऐतिहासिक जागेवरती. ती जागा आहे walkeshwarमधली banganga आणि आपण ह्या जागेला एक्सप्लोअर करणार आहे. ह्या जागेचं महत्त्व म्हणजे इथे श्री प्रभू रामचंद्रांचे स्पर्श झालेली एक जागा आहे ही. तर ह्या जागेचं ऐतिहासिक महत्त्व काय आहे आणि कशा प्रकारे ही जागा एक्सप्लोअर करणार आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल गाईज पूर्ण. तर ही व्हिडिओ गाईज पूर्ण पहा.
गाईज, आता आपल्या पाठी जो पाण्याचा स्रोत दिसतोय तो तो मेन स्रोत आहे. इथे जी banganga आपण बोलतो ह्या जागेला, त्या जागेचं कारणच हा मेन स्रोत आहे. जेव्हा श्री रामचंद्र प्रभू आपल्या पत्नीच्या शोधामध्ये निघालेले, कारण जेव्हा पत त्यांच्या पत्नीला रावणाने हरण करून घेऊन गेलेलं लंकेला, त्या शोधामध्ये जेव्हा निघालेले तेव्हा ह्या जागेवरती त्यांनी वास्तव्य केलेलं आणि त्या टायमाला त्यांना पाण्याचा स्रोत पाहिजे होता. कारण तुम्ही ह्या जागेचं वैशिष्ट्य बघू शकता, आजूबाजूला पूर्ण समुद्र आहे आणि त्या टायमाला गोड्या पाण्याचा स्रोत नव्हता ह्या इथे. तर त्यांनी श्री लक्ष्मण जींना, त्यांच्या बंधूंना सांगितलं की पाण्याचा स्रोत क्रिएट करा. तर त्या टायमाला श्री लक्ष्मणांनी बाण मारून हा पाण्याचा स्रोत क्रिएट केला आहे आणि हा पाण्याचा स्रोत म्हणजे गंगेचा स्रोत आहे, त्यामुळे ह्या जागेला banganga बोललं जातं. ही जी जागा आहे walkeshwarमध्ये आहे आणि आजूबाजूला पूर्ण समुद्राचं वास्तव्य आहे. तर ह्या जागेच्या बाजूला जे फील येतो इथे आल्यावरती, ते तुम्हाला असं वाटत असेल की काशी विश्वनाथ या साईडला आपण आलेलो आहे आणि त्या साईडला जे जे गंगेच्या साईडचे घाट दिसतात त्या जागेप्रमाणे याचं क स्ट्रक्चर बनवलेलं आहे. इथे तुम्ही पाहिलं असेल भरपूर ठिकाणी आजूबाजूला मंदिरं पण दिसत आहेत. तर इथे ही सगळी जो जेवढी जुनी मंदिरं आहेत, परशुरामांचं मंदिर आहे, आजूबाजूला बघू शकता हनुमानांचं मंदिर आहे, असे शेकडो मंदिर, शेकडोपेक्षा जास्त मंदिरं इथे आजूबाजूला आहेत. हे जे ठिकाण आहे ते हिंदू कल्चरमधला भरपूर महत्त्वाचे ठिकाण आहे. हे एक मुंबईतील भरपूर जुना तीर्थस्थान आहे आणि इथे लोकं येऊन आपले जे ज्या लोकांचं मृत्यू होतं हिंदू धर्मामध्ये जेवढे शेवटचे कार्य केले जातात ते सगळे इथे होतात. तुम्ही पाहिलं पण असेल इथे आजूबाजूला ते काम चालू आहे. ज्या जेव्हा मृत्यू होतो माणसाचा त्यानंतर त्यांचे अंतिम कार्य केले जातात, तर हे सगळे अंतिम कार्य इथे होतात. अस्थि वाहवले जातात ह्या कुंडांमध्ये आणि त्या कुंडामध्ये जे पाणी येतं तिथे लोकं स्नान करतात. तर ह्या सगळ्या गोष्टी पण इथे होतात. अजून एक तुम्हाला गोष्ट सा गाईज सांगतो, इथे ह्या कुंडाच्या मधोमध हा जो स्तंभ आहे तो एक त्याचं पण एक महत्त्वाचं स्थान आहे आणि त्याचं पण एक कारण आहे त्यापाठी तो स्तंभ उभा उभारण्यामागे. कारण जेव्हा हिंदू कल्चरमध्ये जेव्हा स सागर मंथन झालेलं ते आपण वाचलेलं आहे, ते भरपूर मिथॉलॉजिकल स्टोरी आहे. त्याच्यामध्ये पण एक शिला समुद्रामध्ये असुरांनी आणि देवांनी फिरवलेला, त्या शिलेचा हा प्रतीक आहे. त्या शिलेला मेरू बोललं जातं आणि तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये पण त्या खांबाला असा कपडा गुंडाळल्याने वरती आपला हिंदू धर्माचं प्रतीक म्हणजे झेंडा आहे. तर त्याच्यासाठी हे एक प्रतीक आहे त्याचं. ते आम्हाला आम्ही जेव्हा वाचलं ह्या जागेबद्दल तेव्हा आम्हाला माहीत पडलं. तर अशा प्रकारे इथे आल्यावरती तुम्हाला पूर्ण भरपूर म्हणजे जेवढ्या पण पुराणिक गोष्टी आहेत त्या पा समजायला भेटतील, का ह्या जागेचा महत्त्व आहे ते हे सगळं बघायला भेटेल. आणि इथे आल्यावर काय सर्वात असं मी फील करतो आहे ते म्हणजे पीसफुल वातावरण आहे आणि मुंबईमध्ये अशी जागा आहे ही की तुम्ही असं वाटतं की तुम्हाला वाराणसीला तुम्ही व्हिजिट केलेलं आहे.
Uh, Spain.
You you guys are from Spain, and how do you feel here visit here?
Yeah, yeah, yeah. Very good. Very good, nice. It's not the first time, eh?
It's, okay, this is not first time.
No, it's our first time.
No, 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 no. We visit uh, us- usually two times a year.
You've been here two times in a year.
Yeah, yeah.
Okay, nice guys.
We have we have friends here.
Yeah, yeah.
Yes.
Thank you. Nice to meet you.
Nice
Okay, nice to meet you.
Thank you.
to meet you. Have a good day.
Yeah, yeah. Thank you. Guys, बघू शकता कशा प्रकारे फॉरेनर्स पण इथे येऊन अ, या जागेचा आनंद लुटतायत. आणि अ, ही भरपूर ऐतिहासिक जुनी जागा आहे. मुंबईमधल्या अ, ऐतिहासिक जागांमधली एक जागा आहे ही. आणि हे जे पाणी येत आहे त्या कुंडामधनं, तेच पाणी श्री प्रभू रामचंद्रांनी आपल्या भावाला सांगून, जे लक्ष्मणजींना सांगून अ, बाणांनी अ, उत्पन्न केलेलं हे पाणी. <laughs> तर गाईज, हा पूर्ण बाणगंगेचा माझ्या पाठी परिसर दिसतोय, तुम्ही बघू शकता. अ, हे ज्या स्टेप्स आहेत, त्या जो मला मी सांगितलं स्टेप्सचा जो प्लॅटफॉर्म क्रिएट झालेला आहे आणि केलेला आहे तो ॲक्च्युली, तर या स्टेप्सचा उपयोग होतो आणि अ, धार्मिक कार्यासाठी जेव्हा इथे वेगवेगळ्या टाईपचे धार्मिक कार्य होतात, अजून जेव्हा मोठे मोठे सण असतात आपल्या हिंदू धर्मातले, ते पण इथे साजरे केले जातात. तर त्यासाठी ह्या स्टेप्सचा फायदा होतो. आणि हा स्टेप्सचा तुम्ही स्ट्रक्चर बघितला तर तुम्हाला काशी विश्वनाथांची आ- म्हणजे त्या जागेची आठवण येईल. वन वाराणसीमध्ये भरपूर ठिकाणी अशाच टाईपचे कल्चरमध्ये तुम्ही बघितलं असेल की बांधकाम झालेलं आहे आणि ते पण तुम्हाला पा भरपूर ठिकाणी पाहायला भेटलं असेल. तर अशाच प्रकारचं हे बांधकाम इथे पण केलेलं आहे आणि ही मुंबईच्या मधोमध जागा आहे गाईज, भरपूर मस्त जागा आहे, नक्की व्हिजिट करा गाईज. गाईज, माझ्या पाठी जो तुम्ही दीपमाळा बघता, दोन दीपमाळा आहेत आणि तो मेन एंट्रन्स आहे ह्या बाणगंगेचा. आणि जे वाळकेश्वराचं मंदिर आहे, आपण वाळकेश्वरामध्ये, अ, तर वाळकेश्वरामध्ये जे अ, मंदिर आहे अ, श्री शंकर भगवानांचं, ते इथनाच पुढे गेल्या होत्या. आणि अ, हा एंट्रन्स आहे, इथे लोकं येतात आणि इथे बघू शकता होड्या पण आहेत. त्या होड्या उपयोग त्याचा होतो जेव्हा इथे काही कार्यक्रम असतो, अ, काही अ, जेव्हा अ, फेस्टिवल असतात त्या टायमाला कार्यक्रम असतात, तेव्हा तेव्हा ऑर्गनाईज करण्यासाठी मध्ये जाण्यासाठी पाण्याच्या त्या होडीचा उपयोग केला जातो. अ, आणि तोच तो स्तंभ मी तुम्हाला सांगितलेला, त्या स्तंभामध्ये अ, मधोमध तो स्तंभ आहे आणि आजूबाजूला भरपूर टाईपचे वेगवेगळे मंदिर आहेत. आज सुमारे शंभरपेक्षा जास्त मंदिर आजूबाजूला आहेत. बघू शकता माझ्या पाठी परशुरामाचं, श्री परशुरामांचं पण मंदिर आहे.
गाईज, तुम्हाला एक दाखवतो, ह्या जागेवरती पण आम्ही ऑब्झर्व केलं ही गोष्ट. एवढी महत्त्वाची जागा आहे ही, श्री रामप्रभूंची चरणाने लाभलेली जागा आहे आणि महत्त्वाच्या तीर्थस्थानामधली एक जागा आहे. तरी पण इथे लोक येऊन कचरा करतात, प्लास्टिक कचरा जास्त टाकलेला आहे. बघू शकता तुम्ही, बॉटल्स वगैरे टाकलेले आहेत. जसं आम्ही तुम्हाला प्रिव्हियस आपल्या व्लॉगमध्ये सांगितलं की आम्ही आता ह्या गोष्टींसाठी कामं चालू केलेली आहेत की प्लास्टिक्स वगैरे टाकू नका पाण्यामध्ये, तो भरपूर हा हानिकारक आहे आपल्या नेचरसाठी. आणि ते बघू शकता एवढी मस्त जागा आणि त्याच्यामुळे इथे कचरा दिसतोय, तर हे भरपूर बेकार वाटतं गाईस. तर तुम्ही पण कधी अशा जागेला व्हिजिट करत असाल, कधी इथे पण आलात तर नक्की ह्या का ह्या गोष्टीची काळजी करा घ्या. प्लास्टिक टाकू नका पाण्यामध्ये. बाकी डिस्पोजेबल गोष्टी तुम्ही टाकू शकता, पण ॲटलिस्ट पॅ प्लास्टिक टाकू नका, ते डिस्पोजेबल नाही आहे गाईज. गाईज, आता आपल्याबरोबर राजेंद्र जाधव सर आहेत, ते इथले स्थानिक आहेत. त्यांना ह्या वाळकेश्वराबद्दल भरपूर, ज्या जागेबद्दल भरपूर गोष्टी माहिती आहेत, तर ते आपल्याबरोबर शेअर करतील. तर दादा, आम्हाला जरा ह्या जागेबद्दल सांगा आणि ही जागा कशी आहे, म्हणजे कुठल्या टाईपचे मंदिर आहे तिथे, काय काय महत्त्व आहे या जागेचं?
इथं इकडे आहे ना तुम्हाला बहुतेक सर्वीकडे जास्त करून शंकराचे मंदिर आहे, बरोबर आहे.
शंकराचं मंदिर, कारण की walkeshwar म्हणजे हां
हा walkeshwar म्हणजे शंकर. आणि इथं कसं banganga तलावापाठी तिथे अशी आख्यायिका आहे, आम्ही पण लहानपणापासून ऐकत आलो आहे की इथे सीतेच्या शोधात जेव्हा राम आले ना तेव्हा त्यांनी पिंडीला अभिषेक करण्यासाठी बाण मारून banganga उत्पन्न केले.
हां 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 ओके हां बरोबर हां
walkeshwar, ते walkeshwar मंदिर ते हे हा हे जुनं म्हणा walkeshwar walkeshwar.
ओके. हे हे जुनं मंदिर आहे सर्व, म्हणून ते वाळकेश्वराचं जे जागेचं नाव आहे walkeshwar म्हणून.
हां, म्हणजे इथे कसे प- सर्व देव इकडे म्हणजे आपले प्रभू रामचंद्र वगैरे चालत गेले म्हणून walkeshwar.
चाल हां. आणि ते मग त्यांच्या भावांनी लक्ष्मणांनी बाण मारून पाणी आलं, जमिनीमधनं उत्पन्न केलेलं पाणी.
हं, ते उत्पन्न केलं तो हां जमिनीतून बाहेर काढलं.
हां,
आणि हे गौड सारस्वत ब्राह्मणांची ही जागा आहे सर्व ट्रस्टी पूर्ण त्यांची राऊंडिंग हो हां त्यांचीच आहे ही.
म्हणजे ट्रस्ट पूर्ण चालवलं जातो. हां, ते ते आम्ही ते बोर्ड पाहिला, तो अठराशे शतकापासून ते जुनं आहे. हां
हे त्यांचं काशीवडमध्ये इथं हनुमानाची मूर्ती आतमध्ये हो.
हां, इथे हनुमानांची मूर्ती आहे.
त्याच्या पुढे गेला ते बिल्डिंग आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला हनुमानाची मूर्ती मिळेल, प्रख्यात आहे.
ओके हां,
त्याच्या बाजूला कवळे मठ, शांतादुर्गा.
कवळे मठ आहे. ओके
त्याच्यासमोर तुम्ही गेलात तर तुम्हाला बालाजी मंदिर भेटेल, म्हणजे तिरुपती बालाजी.
हां ओके हां, बालाजी मंदिर पाहिलं. ते ओके, तिरुपती बालाजींचं मंदिर.
हां, ते बालाजी मंदिर.
ओके हां
तिकडनं इथं त्याच्याच समोर महालक्ष्मी मंदिर आहे.
ओके हां,
तिकडनं वर चढलात पायऱ्यांवर, पायऱ्यांवर गेलं तर पायऱ्याच्या अगोदर अपोजिट तुम्हाला एक मंदिर भेटेल जमनागिरी चाळमध्ये, शंकराचं आहे, दगडी आहे, जुनं आहे एकदम.
थोडं बाजूला, हां, पायऱ्यांनी. हां हां हां,
हां, त्याच्यावरनं पायऱ्या चढला की ह्या साईडला जागनाथ मंदिर आहे, ते पण शंकराचं मंदिर आहे.
भरपूर जुनं आहे ते पण. ओके, म्हणजे शंकरांचं मंदिर भरपूर, महादेवांचे मंदिर भरपूर आहेत.
हां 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 महादेवांचंच हां, त्यानंतर त्या गल्लीत घुसलात ना मध्ये मध्ये घुसलात तर पहिला तुम्हाला राम मंदिर मिळेल.
हां हां, राम मंदिर, हां,
राम मंदिरच्या पुढे गेलात का परशुराम मंदिर, परशुराम मंदिर.
भगवान परशुरामांचं मंदिर.
त्याच्या पुढे असं तुम्ही गेलात तर असे टर्न मारलात तर walkeshwar पिंपळेश्वर मित्रमंडळ हां मंदिर.
हां हां, पिंपळेश्वर मंदिर. हां, आणि ते ते दोन दीपमाळा आहेत त्या.
ह्या समाधी आहेत, त्या समाधी आहेत, दीपमाळा आहेत, त्या समाधी म्हणजे जे आपण बोलतो ना पूर्वज साधू संत आपले जिवंत समाधी आहेत ते आहेत.
ओके, ते समाधी आहेत. हां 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 हां, ते आहेत. ओके,
हां, हे टोटल अकरा की चौदा समाधी आहेत, दीपमाळा आहेत.
अकरा. आणि इथून किती सुमारे मंदिर असतील आजूबाजूला?
तरी पण?
तसं मोजायला गेलं तर भरपूर असं, एवढं काय आम्ही मोजत नाही.
कारण आम्ही एवढं वाचलं याच्याबद्दल, बाजूला शेकडो मंदिर तरी आहेत आजूबाजूला, छोटी मोठी वगैरे पकडून.
हो, हां, तशी काउंट करायला गेलो तर भरपूर आहेत, गल्ली बोळ्यात वगैरे.
हा हा
आपण कसं हे मेन हेच बघतो ना भाग.
हा बरोबर.
आता त्यामध्ये तिकडनं जर तुम्ही आलात ना, पिंपळेश्वरकडनं आलात तर तुम्हाला पहिला भेटेल रामेश्वर मंदिर शंकराचं, त्याच्या अपोजिट गणपतीचं आहे.
हा हा ओके, रामेश्वर. हा बरोबर, समज.
हां, पण त्या गणपतीची अख्ख्या आहे की तिकडे लाईट नाही लागत त्या गणपतीला.
म्हणजे ती अ, अ, फक्त दिवावरतीच असतं.
दिव्यावर तो हा दिवाच लावा लागतो त्या मंदिरात.
हा, ती अक्का एका पहिल्यापासून आहे.
हां, पहिल्यापासून.
ओके.
नाही तर एवढ्या वर्षीमध्ये लाईट नसते आली काय.
नाही, बरोबर. ऑब्विसली इथे mumbai आहे आणि त्यामध्ये लाईट नाही तर.
हां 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 हां. त्यानंतर इथे पुढे आलं ना तर हा बघा, हा गणपती मंदिर आहे.
हा हा हा
ब बरोबर पानवाल्यासमोर गणपती मंदिर आहे.
ओके ओके हा.
तिकडनं पुढे आलात walkeshwar मंदिर.
हे walkeshwar मंदिर, हे सर्वात जुनं walkeshwar.
हां, हे सर्वात जुनं आहे.
आणि याचं बांधकाम पण जुनंच आहे अजूनपर्यंत, अजूनपर्यंत रिनोव्हेट केलेलं नाही.
जुनंच आहे, जुनंच आहे. हां हां, केलेलं आहे, रिनोव्हेट झालेलं आहे.
हा, म्हणजे तसं फार झालेलं पण.
म्हणजे म्हणजे कसं काही वर्षापूर्वी ढासळण्याच्या अगोदर रिनोव्हेट केलेलं चांगलं असतं.
हा बरोबर, म्हणजे तरी पण अ, जुनंच आहे, म्हणजे संस्कृती आहे, बरोबर.
आपली जर आपली जी संस्कृती आहे ती जर जपायला पाहिजे ना.
हा बरोबर.
असं जर ढासळून दिलं मग फायदा नाही त्याचा.
हा बरोबर.
बरोबर. ते झालं ना का त्याच्याबरोबर समोर ओंकारेश्वर आहे, ते पण शंकराचं आहे, ते पण जुनं मंदिर आहे.
ओंकारेश्वर, हा. ओके
हां, आणि हे आलं तुमचं मंदिर हे विठ्ठल रखमाई.
ओके, विठ्ठल रखुमाई.
हां, तिकडनं परत आलं तुम्ही काशीमध्ये सर्व देव भेटणार.
म्हणजे इथे इथे आल्यावरती सर्व देवांची दर्शन होऊन.
पायरी उतरला खाली गंगेत शीतलादेवी मंदिर आहे खाली गंगेमध्ये.
शीतला देवी मंदिर आहे, हा बरोबर, ते पाहिलं आम्ही. हा
हां, शीतलादेवी. आणि त्याच आमच्या गल्लीतून पायरीवर चढलात ना जबरेश्वर महादेव मंदिर आहे, तिथे दर सोमवारी सा आठ ते नऊ वाजेपर्यंत आरती होते.
हा ओके, पहिले म्हणजे स- दर सोमवारी आरती असते तिथे.
आता आता हां, दर सोमवारी आरती असते,
तर गाईज, तुम्ही पाहू शकता किती महत्त्वाची जागा आहे ही आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये आणि की ज्या जेवढी मंदिर आहेत, जेवढे देवधर्म आहेत, त्या सगळ्यांची इथे मंदिर आहेत. तर गाईज, ह्या दादाने आपल्याला अ, भरपूर महत्त्वाची अ, माहिती दिली, तर thank you Jadhav दादा. आणि अ, इथे तुम्ही बोललात जसं त्रिपुरा पौर्णिमेला महाआरती वगैरे होते, तर मोठा अ, पूर्ण अरेंजमेंट.
महाआरती होते होते हो, मोठा मोठा प्रोग्राम होतो. तुम्हाला यूट्यूबमध्ये मिळेल ना, तुम्ही यूट्यूबमध्ये सर्च मारलात ना banganga महाआरती walkeshwar mumbai, ते येणार तुम्हाला.
हां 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 ओके, चालेल चालेल, धन्यवाद.
त्रिपुरा पूर्ण हो येणार. धन्यवाद धन्यवाद.
गाईज, हेच ते पाणी आहे जे प्रभू रामचंद्रांनी आपल्या भावाला सांगून बाणाच्या अ, अ, साहाय्याने तयार केलेलं आहे. बाण मारून जमिनीमध्ये हे पाणी आलेलं आहे गाईज. आणि हे पाणी आत्ता पण आपण बघू शकता गाईज, किती गोड पाणी आहे. आजूबाजूला पूर्ण खारा पाण्याचा स्रोत असून हे गोड पाणी इथे येत आहे. तर हीच ह्या जागेची भरपूर मोठी गोष्ट आहे गाईज.
Guys, या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण बाणगंगेचा परिसर एक्सप्लोअर केला, या गोष्ट या ज्या जागेचं महत्त्व तो तुम्हाला सांगितलं. तर गाईज, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर भरपूर लोकांना शेअर करा, लाईक करा. आमच्या वन व्लॉगला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच वेगवेगळ्या कॉन्टेंटसाठी आमच्याबरोबर राहा. तोपर्यंत guys, take care, see you next vlog.